नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सावनेर या ठिकाणी 3500 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती घनसावंगी या ठिकाणी 220 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी 503 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6700 रुपये क्विंटल, जात AKH4 लांब स्टेपल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी 852 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 113 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 7011 रुपये क्विंटल, जात लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी आवक आलेले 144 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7195 रुपये क्विंटल, जाते.